34चे बैलगाडी गाडी मालक गाड्या सुटल्या. 26 सुटला या मैदानातला. 26 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे.
सुंदर गाड्या पळतायत. सहा गाड्या, सहा गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत चालू झाली.
कोण कोणाला कमी नाही कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही.
अलीकडा सरदार मध्ये संभाय, पलीकडा बाजी.
लढत चालू आहे. अलीकडे सुंदर मध्ये सरदार, तिकडे संभा सरदार सुंदर सभा अतिशय सुंदर. शेवटला कोणी टाप टाकला बघा आणि बाळूवर खाली जा.
द्या पंच निकाल. गड क्रमांक 26 चा निकाल, निकाल आणि निकाल. अजित दादा. गड क्रमांक 26 चा निकाल आहे.